नमस्कार मित्रांनो, तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की घरकुल यादी ही कशी डाउनलोड करायची व आपण आपल्या गावाची सुद्धा घरकुल यादी आज डाउनलोड करू शकता. तर मी ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर दाखवणार आहोत, तर त्याचमुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला माहिती सविस्तर कळेल. आणि जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनला बेलला ऑन करायला विसरू नका मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण हे बघू शकता, गुगलला जायचं व गुगलला गेल्याच्या नंतर आर एच रिपोर्टिंग ही वेबसाईट ओपन करायची. ती ओपन झाल्याच्या नंतर ही बघू शकता आपण जी सर्वात वरती झालेली ना, तर तिला क्लिक करायचं. तर तिला क्लिक केल्याच्या नंतर आपण बघू शकता थोडं स्क्रो हे झूम करायचं आणि हे इथं उजव्या साईडला वरती कोपऱ्यात होमचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्याच्या नंतर थोडं आपण इथं बघू शकता थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन झाल्याच्या नंतर आपण बघू शकता हे स्क्रोल डाऊन करा आणि हे जे एफ एम एस रिपोर्टर हे दिसतंय ना, जे हे बघू शकता आपण, हे खाली जे F E M S report दिसत आहे ना, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला जाऊन. त्याच्यानंतर आपले जी आहे ना, तर ते बघू शकता तिच्या टोटल चौदा ज्या आहे ना त्या ओपन चौदा साईट दिसतील आपल्याला. तर त्यामधली ही जी आपण बघू शकता ही जी तिसरी आहे ना आपली, तर तिला आपण तिला आपल्याला क्लिक करायचं आहे ही तिसऱ्या वेबसाईटला. तर ती ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला तिच्यातून सगळं आपल्या गावची घरकुल यादी जी आहे ना ती सगळं डाउनलोड हो डाउनलोड करण्यात येईल. तर आपण चला ती आता कशी डाउनलोड करायची मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर ती ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला आपली इथे सविस्तर माहिती जी काही ती भरावी लागेल, फिल करावी लागेल. राज्याच ठिकाणी राज्य हे बघू शकता आपण, राज्य टाकूया आपले महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्य टाकल्यानंतर आपला जिल्हा इथे टाकण्यात येईल. जिल्हा जर जो असेल तो आपला इथून समजा आता आपला जो जिल्हा आहे, उदाहरणार्थ आपण समजूया आता अहमदनगर आपला जिल्हा आहे, तर अहमदनगर क्लिक केला आहे आपण. तर त्याच्यानंतर बघू शकता आपला अहमदनगरमधला जो तालुका आहे आपला, तर तो आपला आपण यातला कोणता एक तालुका सध्याला निवडूया. हे बघा आपला नेवासा निवडलेला आहे आपण सध्याला आज. तर नेवासा निवडल्याच्या नंतर आपल्या तिथे गावचे नाव दिसेल, बघू शकता आपण सगळ्या गावचे नाव आहे ते. तर आपलं जे पण समजा जो पण आपला जिल्हा असेल, तालुका असेल, आपण ती सविस्तर माहिती भरायची आहे. समजा आता आपण इथून कोणतं पण एक गाव निवडूया, तर आपण हे आज गाव निवडलेलं आहे. ते तर त्याच्यानंतर जो आहे ना तो खाली कॅप्चा कोड इथे फिलअप करायचा आहे. कॅप्चा कोड फिलअप झाल्याच्यानंतर सबमिट करायचं आहे. तर चला आपण ते सगळं करूया व डाउनलोड पण करून दाखवतोय मी तुम्हाला ती जी पी डी एफ आहे ती. तर हे बघू शकता आपण इथून कॅप्चा कोड फिल करूया, त्र्याण्णव मायनस नव्वद थ्री. हे बघू शकता सबमिट झालेलं आहे. आणि हे बघू शकता इथं डाउनलोडचं ऑप्शन पण आलेलं आहे, download Excel file, P D F file जे काय आहे ते हे बघू शकता आपण. इथं सगळे गावचे आपल्याला दिसते. उदाहरणार्थ त्या एका गावामध्ये घरकुल आपण दिसू शकता दोनशे चौवेचाळीस हे मंजूर झालेले आहे. अशी पण आपण माहिती सर जर आपल्याला ती डाउनलोड पण करायची असेल तर हे इथून डाउनलोड पी डी एफवरती क्लिक करायचं आहे. तर ती बघू शकता आपल्या याच्यात ती फाईल जी आहे ना ती ओपन झालेली आहे. बघा आपण तिच्यात सगळे नावं जे काय ते आपण बघू शकता. आणि जर आपल्या याच्यात काही त्रुटी असेल तर हे बघा इथं रिजेक्टेड रिझनसुद्धा दाखवत आहे हे कोपऱ्यात इथे हे बघू शकता आपण. एखाद्याच बघूया, हे बघा कोणता तरी मेंबर आहे, आपल्याला त्याचं नाव नाही माहिती, जो असेल तो इकडे नाव पण बघू शकता आपण, त्याचं नाव वगैरे सगळं आहे. तर त्याचं दाखवलेलं इथं रिजेक्टेड का झालेलं आहे घरकुल. Aadhaar number already exist for same benefit आहे.